ये कमाल है।
जय शिवराय भावांनो, तर आजचा आपला व्हिडिओ एडिटर स्पेशल व्हिडिओ एडिटिंगवरती झालेला आहे. तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये बघितलेला असेल. व्हिडिओ कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आपण जराही न वेळ घालवता एडिटिंगला सुरुवात करूया. पहिले आपल्याला alight motion ॲप ओपन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. प्रोजेक्टवरती यायचं आहे. प्रोजेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला एडिटर स्पेशल एडिटिंग अशा प्रकारची बीटमार्क दिसेल. त्याच्यावर यायचं आहे. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला एक अशी क्लिप दिली जाईल व्हिडिओची, ती घ्यायची. ती ह्या बीटपर्यंत येऊन जाईल भावांनो. ती घेतल्यानंतर तुम्हाला परत प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियावरती जायचं आहे. हा इमेज तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. शेवटपर्यंत त्याला ओढून घ्यायचं आहे. वरती 3 डॉटवर जाऊन फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर दुसऱ्या बीटपर्यंत बॅक यायचं आहे. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून मीडियावर जायचं आहे. ब्लॅक PNG दिली जाईल, तिला अशा प्रकारे खाली खेचून घ्यायचं आहे. तिची साईज थोडी इन्क्रीज करायची, तिला पण आज शेवटपर्यंत खेचून घ्यायचं आहे. परत त्या बीटवरती यायचं आहे. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून मीडियावर जाऊन तुम्हाला ही एडिटरची PNG दिली जाईल, तिला अशा प्रकारे सेट करायचं आहे. सेट करून घेतो भावांनो अशा प्रकारे. तिला पण शेवटपर्यंत असं खेचून घ्यायचं आहे. परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. मीडियावरती जायचं आहे. मी सुकून नावाची जी PNG तिला इथं अशा प्रकारे सेट करायचं आहे. अशा प्रकारे सेट करून द्यायचं आहे. तिला पण शेवटपर्यंत येऊन असं खेचून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्टवरती जायचं आहे. शेक इफेक्टवरती गेल्यानंतर इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जायचं आहे. कॉपी इफेक्ट करायचा आहे. परत बॅक यायचं आहे. हा इफेक्ट आपल्याला एडिटर नावाच्या PNGला लावायचा आहे. एडिटर नावाच्या PNGला वरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती जायचं आहे. 3 डॉटवर जाऊन तिला पेस्ट करून द्यायची अशा प्रकारे. परत आपल्याला बॅक यायचं आहे. शेक इफेक्टवरती जायचं आहे. 2 नंबरचा शेक इफेक्ट आपल्याला इफेक्ट कॉपी करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला जो इमेज आहे त्या इमेजवर सिलेक्ट करायचं आहे. इफेक्टवरती जाऊन 3 डॉटवर जाऊन त्याला पेस्ट करून द्यायचं आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे भावांनो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.